राम राम, Shobha Kale यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी ना मसुराच्या डाळीचं वरण करून दाखवणार आहे. आज मसुराच्या डाळीची रेसिपी कसं बनवायचं ते बघा. काही आता मी मसुराची डाळ घेतली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलं थोडंसं. आता आपल्याला टमाटर टाकायचे आहे. हे टमाटर टाकून ना दोन फाके करून असे टमाटर टाकून द्यायचं, म्हणजे बारीक करून नाही टाकायचं, मग ते सगळं गाळा होऊन जातं. आणि मसुराची डाळ करून बघायची अशी खूप छान लागते. कधी कधी कसं आपल्याला प्रश्न पडतो काय करावं काय करावं, तर मग अशी ना मसुराची डाळ करायची, छान लागते. अशी करून बघा एकदा. आता ह्याच्यात मी टाकते हळद, हळद टाकली. कोणाकोणाला कसं मसुराची डाळ आवडत नसेल ना तर अशी करून बघायची. आता आपल्याला शिजवायला ठेवायची, एक दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या छान, आणि जास्त शिट्ट्या नाही करायच्या, मसुराची डाळ ना लगेच शिजते. आता शिजली मसुराची डाळ, मी इथं ना आता घोटून घेतली मसुराची डाळ. अशी छान घोटून घ्यायची, हटून घ्यायची, घोटून घ्यायची, हटून म्हणते मी, घोटून म्हणते, काही पण म्हणा. आता याला लागणारं साहित्य, इथे कांदा घेतला आहे मी, असा कांदा घेऊन इथं लसूण घेतला दोन चार पाकळ्या, इथं थोडीशी अद्रक घेतली, एक दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, कोथिंबीर घे कोथिंबीर नाही आहे माझ्याकडं, इथं कढीपत्ता घेतला मी, मिरची पावडर घेतली, थोडंसं एव्हरेस्ट एव्हरेस्ट मटन मसाला, हळद आणि इथं तेजपत्ता घेतला आहे. अशी मसुराची डाळ करून बघायची, खूप चांगली लागते. आता मी कुटून घेणार, अद्रक आणि लसूण अशी कुटून घ्या. मी कुटून घेतली, पेस्ट करून घेतली. आता इथे मी कांदा बारीक खूप बारीक कापायचा, मी कांदा कापून घेतला, हिरव्या मिरच्या कापून घेतल्या. इकडं कढई ठेवली आहे मी, तेल गरम झालं पा. आता हे तेलामध्ये तेजपत्ता टाकला, कांदा टाकला. कांदा टाकून ना असा ना छान असा गवळा गवळा भाजायचा, बारीक गॅस करायचा, जास्त मोठा बा गॅस नाही करायचा, बारीक गॅसवरच. आता मी इथं टाकली हिरवी मिरची पण टाकली, छान असं ना आता मी परतून घेणार आहे त्याला. असं छान थोडासा लाल गवळा गवळा हां झाला आता माझा कांदा परतून. आता इथं ना मी ती अद्रक लसूणची पेस्ट कुटून घेतली होती ना ती टाकणार आहे. हां, अद्रक लसूणची पेस्ट झाली टाकून माझी. आता ह्याला थोडंसं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. अशी मसुराची डाळ करून बघा तुम्ही. हां, आता इथं ना छान झालं बघा आपलं, आता लालसर होतं आहे ते, अद्रक लसूणची पेस्ट झाली लालसर. असं चांगलं छान परतून घ्यायचं आहे आता. आता आपल्याला टाकायचं आहे इथं तो मी मसाला काढून घेतलेला आहे, ते सगळा मसाला इथं हळद, मिरची पावडर, एव्हरेस्ट मटन मसाला हे असं टाकून छान असं परतून घ्या. खूप चांगली होती मसुराची डाळ अशी, कधी नवत करायची, सारखं सारखं केलं का ते बी खाऊशी नाही वाटत. हां, आता बघा छान झालं इथं. हां, आता मी टाकली ती मसुराची डाळ इथं छान अशी. आणि लोखंडाच्या कढईत केलेली आहे ना मी, मी लोखंडाच्या कढईतच करते. आणि लोखंडाच्या कढईतून आता मी दुसऱ्या ह्याच्यात ओतून घेणार आहे, दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घेणार आहे. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता, नसेल करायचं नाही करू शकता, असं काही नाही आहे. हे बघा अशी खूप छान लागते मसुराची डाळ, अशी करून बघा एकदा तुम्ही. कधी काही का आपल्याला असं. हां बघा आता हे बघा हे मी दुसऱ्या भांड्यात ओतून घेतली. हां, अशी मसुराची डाळ करून बघायची.